नाही, पण नाटिका सादर करायला एकच दिवस भेटलाय. सो चला या.
हे लावायचं लागेल.
हे लागणार आहे तुम्हाला स्पीकर.
मोठ्याने बोलाल ना?
ना, बोलते मोठ्याने. स्पीकरने उलट हे होतं.
चला बसा.
कल्याणी काय?
मुळं यांना या बाहेर साईडला दिल्या. या मुलांना या आता बाहेर राहा उभी आता कसे बाहेर या इकडे.
चला सगळे रांगेत. पुढे.
बॅनर दिसेल वरचा, ते दिसतो ना?
वरचा ना.
आणि ते क्लोजअप घे थोडासा, मागं पुढं करू नका.
मले बाजाराला जायचं नाय, मले बाजाराला जायचं नाय.
क्लोज घे, क्लोज घे, क्लोज घे, क्लोज.
का ग बाई, का ग बाई? नग बाई, नग बाई, नग बाई.
का बरं जायचं नाही?
का ग बरं जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
अव, बाजाराला जायची, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अव मंडळी, डाळ, तांदूळ आणि भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय लागतं आपल्या संसाराला.
मग ते समजा घेऊन ये की, त्यात अवघड काय?
हानू कशात ना ठेवू कशात?
आता तर समध्या वस्तू कॅरी बॅगमध्ये देतात की.
तोच तर मोठा घोटाळा हाय.
कसा काय, कसं काय बोल.
कसं काय, कसं काय?
कॅरी बॅग भरून.
कॅरी बॅग भरून आणावे आणि वस्तू ओतून डब्यात भरावे आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
बाई बोल, त्या कॅरी बॅग.
त्या कॅरी बॅगा समध्या गटारीत अडकतात.
समजा तुमचा.
गटाऱ्या समजा तुंबट भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
दुसरा दुसरा बोल.
काय सांगते काय बाई?
मग ध्यानात येतं का नाही?
मन ध्यानात येतं का नाही?
म्हणून म्हणते.
म्हणून म्हणते.
मला बाजाराला.
मला बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
इकडे इकडे बघ, का गं बाई, का गं?
का ग बाई, का ग बाई?
रडव.
अव, माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
माझी हरणी.
माझी हरणी मला सोडून गेली.
कुठे, जंगलात की अरण्यात?
नाही हो, तिथं मरून गेली.
कशा पायी गेली?
कशा पायी मेली तुझी हरणी?
तिच्यासाठी तू का रडते?
तिच्यासाठी तू का रडते?
हे तर सांगते मी बाई, प्लॅस्टिक कचरा हेच कारण.
चाऱ्या जगळ्या म्हशी
प्लॅस्टिक कॅरी बॅगा तिने चाऱ्यागत चघळल्या, तिचे पोटात गेल्या म्हणून तिचं मरण ओढलं.
तिच्या पोटात तिचं बिचार
तिचं बिचारं रेडकू रडलं रडलं, दुधा वाचून लेकराचं अडलं, माझा जीव खूप तडफडलं.
प्लास्टिकचा
प्लॅस्टिक कचरा हेच कारण जनावराचं ओढतंय मरण म्हणून म्हणते.
काय
काय म्हणते? मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
पहिला पहिला हो सरकारने
हो, सरकारने काढला आदेश, प्लॅस्टिक नका वापरू, त्यातला विशेष सजीवांना वाचवूया हा दिलाय संदेश.
विशेष.
पेपरातली बातमी वाचली की नाही? आता काय तुम्ही अंगठा बहादर देणार की नाही?
सांग रे बाबा सांग, पेपरात आले तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर,
दुसरा
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली 2000 बिचारी कासवं, त्यांच्या डोळ्यातून वाहतात आसवं.
तिसरा अरे अरे
अरे अरे अरे अरे, फार वाईट घडलं. प्लॅस्टिकच्या विळख्यातून जलचर सुधीक नाही वाचलं.
ध्यान देऊ नाही का?
ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही.
पहिला पहिला आणखी
आणखी आखरीत घडले तरी काय?
प्लास्टिक वापरू
प्लॅस्टिक वापरू नका, सरकारने काढलाय कायदा, सजीवांना वाचवायचा दिला वायदा.
सजीवांना वाचवा.
खरंच की काय?
आपण आणि पोरं खाणार काय?
आपण अन्न पोराबाला खाणार तरी काय?
आपली काळी
आपली कालीमाय ओसाड होत हाय.
कशी काय, कशी काय?
जमीन नांगरली, प्लॅस्टिकच्या जाली वरती आल्या, शेतात पीक येईल कसं?
नांगरली प्लास्टिकची जाळी वरी शेतात कशी मिळतील पण
कशी मिळतील आम्हाला खंडीभर कणसं? म्हणून म्हणते, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
पहिला यापेक्षा
यापेक्षा म्या सांगतो तसा कर, समद्या गाव लोकांना उपदेश कर.
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लास्टिक पिशवी नकोच.
ते हो काय?
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लॅस्टिक नकोच, काळजी घेऊ वसुंधरेची.
इतर
आता तरी जाशील की नाही बाजाराला? होय होय, पर मी
प्लास्टिकचं.
प्लॅस्टिक थैली हातात धरणार नाही. मला बाजाराला जायचं हाय, मले बाजाराला जायचं हाय.
चला तर.
चला चला बाजाराला चला, कागदाची थैली घेऊन बाजाराला चला.
चला चला बाजाराला.
कापडाची.
हा बोल कागद.
कागद कपडाच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा. अर्थतेने सांगते वसुंधरा, कागद कपडाच वापरा.